माझे नाव दिव्या गोपीनाथ आरे आहे. मी इयत्ता नववीमध्ये आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. आमच्या शाळेत ग्रंथालय झालेलं आहे. तर त्या ग्रंथालयामधलं मी हे पुस्तक घेतलं. या पुस्तकाचे नाव आहे छोट्या व मोठ्या गोष्टी. या या पुस्तकाचे लेखक आहे वर्षा गजेंद्र गडकर. या पुस्तकामध्ये सुंदर सुंदर गोष्टी आहेत. तर चला तर एक गोष्ट मी सांगते. एका एक मुलगा होता, त्याला खूप जंगलाकाठी राहायला आवडायचं होतं. तर मग ते गेला होता. तर मग तो गेला होता. मग त्या तो जात जात एका एका जंगला एका याच्या खाली पोहोचला. मग त्याला तिथलं निसर्ग खूप आवडलं. मग तो समोर गेला. समोर गेल्याच्यानंतर त्याला खूप भारी भारी पक्षी वगैरे त्याला दिसले. मग ते समोर गेलं, त्याला सर्व पाखरं एकसारखे दिसले, पण त्याच्यातलं एक पाखरू त्याला सोनेरी कलरचं दिसलं. मग त्याला विचार आला, चला ब चला तर आपण त्या पाखरापाशी जाऊन बघू. मग तो पाखरापाशी जा जाता जाता मग चला तर आपण जाऊन बघूया म्हणून तो समोर चालत चालत गेला. तर त्याला सर्व पाखरं सारखे दिसले, पण त्याच्यातलं एक पाखरू सोनेरी कलरचं दिसलं. त्याने त्याने विचार केला त्याने विचार केला की आपण जाऊन आणि त्याला धरू. तर मग तो जात जात त्या पाखरात त्याने बघितलं की ते पाखराच्या रक्त निघालं. मग त्याने घरी घेऊन गेला, त्याला त्याची देखभाल केली, त्याला मोठं केलं आणि मग त्या दोघांची खूप चांगली मैत्री जमली. मैत्री जमली जमली आणि मग ते खूप मस्त मित्र झाले. मग एका दिवशी त्यांनी विचार एका दिवशी एका दिवशी मस्त त्यांनी मजेशीर मजा केली, खूप आनंदाने खेळले. मग ते एका दिवशी पाखरू उडत उडत एका ठिकाणावर गेलं. तर तो त्याचा मित्र त्याला बघत बघत सापडायला, पण तो काय सापडेना. तो या विचारायला की माझं पाखरू कोणाला दिसलं का? तर एका माणसाला त्याने विचारलं, अरे माझं पाखरू तुला दिसलं का? तर तो माणूस म्हणाला, मी काय मी काय त्या पाखरावरच लक्ष ठेवून बसू का? दुसरे पाखरं पण तसेच असतात ना. मग त्याला खूप दुःख वाटलं. मग तो तो मग गेला. मग सरळ जात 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 विचारू लागला, माझं पाखरू कोणाला दिसलं का? कोणी पण सांगेना गेलं की हे तुझं पाखरू आहे. तर मग तो तो जात एका झाडाझुडप्यात गेला. तो काही समजेना त्याला त्याचं पाखरू कुठे गेलं. तर मग त्याने त्याने एक सुचणी केली. मग तो एका झाडाखाली बसला. तो बसला, विचार करायला, माझं पाखरू कुठं गेलं, माझं पाखरू कुठं गेलं. पण त्याला काय त्याचं पाखरू सापडेना. मग तो विचार करत बसला की कधी माझं पाखरू सापडेल. मग तो विचार करत करत बसला आणि मग त्याची मैत्रीण म्हणाली, अरे एवढा उदास नको होऊ, तुझा मित्र आहे ना, ते मित्र कधी लांब होत नसतो, तो तुझा मित्र तुला सापडेल, एवढं टेन्शन घेऊ नको. मग तो तिच्या आधारावर जरासा थांबला. तो म्हणाला, मी इथेच थांबतो, जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत मी इथे थांबतो. मग तो वाट बघत त्याची बसला. मग तो येईना, काहीच नाही. मग त्याला त्याला समजलं की आता हे काही येत नाही. मग तो जरासा दूर गेला बघायला, त्याला काही सापडेना. मग आणखीन गेला, मग तो काय सापडेना. मग एका राजाला त्याने विचारलं की तुला माझं दिसलं का? तर पाखरू तो म्हणाला नाही. मग तो समोर गेला. तो एक लाकूडतोड्या झाड तोडू लागला. त्याच्यावर त्याचं पाखरू बसलेलं होतं. तर मग तो त्या लाकूडतोड्याला म्हणला, प्लीज हे झाड तोडू नको, याच्यावर माझं पाखरू बसलं आणि ते तोड ऐकेनच गेलं. मग तो तोडायला गेला पाखरू, तर मग त्या ते पाखरू उडून गेलं. त्याला काय त्याचा मित्र दिसला नाही. मग मग तो मित्र शोधत शोधत गेला. मग एका म्हाताऱ्याला म्हणाला म्हाताऱ्याला म्हणाला आजोबा आजोबा माझं पाखरू दिसलं का? तो आजोबा म्हणाला, मला काही दिसलं नाही रे, मला पहिलं दिसत नाही. मग तो तो विचारात पडला, अरे माझं पाखरू कुठं गेलं? मग तो ग पाहत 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 झाडापाशीच बसला. तिथेच आला घुमून घुमून. त्याला काय तो काय सापडेना पाखरू.
अर्ध्याला का उठा ना तू.
मग तो खूप विचारात पडला की माझं पाखरू आता कुठे गेलं?
उठा ना तू.
मग तो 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 त्याच्या आईला म्हणाला, आई आई माझं पाखरू कुठे गेलं?
उठा घरी. पाहिजे हात भरवायला ते.
आई म्हणाली, अरे मला माहीत नाही मा तुझं पाखरू कुठं गेलं.
उठ लवकर. हात इकडे हात भरू दे.
अरे तू फक्त विचार करायचा असताना जा लक्ष ठेवायचं असतं ना.
हात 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 पाण्यात तू धक्का गेला.
तर तो म्हणाला, आई आई मला वाटलं तू लक्ष ठेवलं असेल. त्याची आई म्हणाली, अरे ते उडतं पाखरू आहे, तो कधी पण ते जाऊ शकते. मग तो मग तो तो मग डबल तिथेच गेला आणि त्याने एका म्हाताऱ्याला विचारलं, माझं पाखरू आजोबा तुम्हाला गवसलं का? तर तो म्हातारा म्हणाला, जा पलीकडे. व म्हातारे त्याला शोधू लागले. मग त्याने शोधत शोधत एका झाडापाशी गेले. तिथे त्याचं पाखरू त्याला दिसलं दिसत दिस दिसणार होतं. तर मग त्याने तितक्यातच त्याची नजर दुसरीकडे गेली. मग तो तिथलं पाखरू उठून त्या पाखराला वाटलं दुसरं कोणी आलं म्हणून तो पाखरू उडून गेलं. मग त्या पाखराने एक व्यक्ती केली की त्याला ते मग समोर गेल्यावर पाखरू दिसलं. नमस्कार.